जरी गाठली उमर 80-85, अहो वयाची ऐशी की तैशी. जरी गाठली उमर 80-85, अहो वयाची ऐशी की तैशी. लोकशाहीच्या प्रिय ज्येष्ठ पुत्रांनो, मतदान तुम्ही टाळू नका, मतदान तुम्ही टाळू नका. जाऊ चला, करू चला आजोबा मतदान. चल ग आजी झडकरी, करूया मतदान. जाऊ चला, करू चला आजोबा मतदान. चल ग आजी झडकरी, करूया मतदान. चल ग आजी झडकरी, करूया मतदान. लोकशाहीचा उत्सव आला, करूया मतदान. चल ग आजी झडकरी, करूया मतदान. वय असे जरी 85, अहो वयाची ऐशी की तैशी. मी घेऊन जाईल तुम्हाला मतदान केंद्रावरी. साऱ्यांना पटवून द्या हो, मतदान आहे जरुरी. साऱ्यांना पटवून द्या हो, मतदान आहे जरुरी. तुम्हा पाहून येतील लवकरी सारे मतदान करण्याला. तुम्हा पाहून येतील लवकरी सारे मतदान करण्याला. लोकशाहीचा उत्सव आला, करूया मतदान. लोकशाहीचा उत्सव आला, जाऊया मतदानाला. जाऊ चला, करू चला आजोबा मतदान. चल ग आजी झडकरी, करूया मतदान. मी आहे हो मतदार राजा, मतदान मूलभूत अधिकार माझा. मी आहे हो मतदार राजा, मतदान मूलभूत अधिकार माझा. कसा जाऊ देऊ मी वाया, कसा जाऊ देऊ मी वाया. साऱ्यांना पटवून सांगा हो, साऱ्यांना पटवून सांगा हो. नको मोह लोभ अन माया, नको मोह लोभ अन माया. नको प्रलोभने अन नोटा. मतदार राजा मी मोठा, मतदार राजा मी मोठा. लोकशाहीच्या मंदिराचा, लोकशाहीच्या मंदिराचा आहे पुजारी मी हो सच्चा, आहे पुजारी मी हो सच्चा. सच्चेपणान करून मतदान, सच्चेपणान करून मतदान, लोकशाहीची जपूया आपण, लोकशाहीची जपूया आपण. आन बान आणि हो शान, आन बान आणि हो शान. लोकशाहीचा उत्सव आला, लोकशाहीचा उत्सव आला, जाऊया मतदानाला. लोकशाहीचा उत्सव आला, करूया मतदान. जाऊ चला, करू चला आजोबा मतदान. चल ग आजी झडकरी, जाऊया मतदानाला. लोकशाहीचा उत्सव आला, आजी आजोबा चला मतदानाला. मी घेऊन जाईन तुम्हाला, मी घेऊन जाईन तुम्हाला मतदान केंद्रावरी, मतदान केंद्रावरी. चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला.